घरी अंत्यसंस्काराची तयारी सुरू, सर्व नातेवाईक जमलेले आणि मृत बाबा घरी परतले. जळगावच्या धरणगाव तालुक्यातील पाळंदी गावात एक विचित्र आणि धक्कादायक प्रकार घडला. चार दिवसापासून बेपत्ता असलेले पासष्ट वर्षीय रघुनाथ वामन खैरनार यांचा मृतदेह आढळल्याचे मानून त्यांच्या नातेवाईकांनी ओळख पटवली. शवविच्छेदन करून घेतले आणि अंत्यसंस्काराची तयारी सुरू केली. पण सायंकाळी सर्वांचे डोळे विफारले गेले, जेव्हा मृत समजलेले खैरनार स्वतः चालत घरी परतले. पाळंदी गावाजवळ रेल्वे रुळावर एक छिन्नविच्छिन्न अवस्थेत मृतदेह आढळून आला. चेहरा ओळखता न येण्यासारखा होता, परंतु चेहऱ्याचा खालचा भाग आणि अंगावरची काही चिन्हे पाहून नातेवाईकांनी तो मृतदेह रघुनाथ खैरनार यांचाच असल्याचे मानले. पोलीस व गावकऱ्यांच्या उपस्थितीत मृतदेह शासकीय रुग्णालयात नेण्यात आला आणि शवविच्छेदनाची प्रक्रिया देखील पार पडली. सायंकाळी साडेसहाच्या सुमारास मृतदेह अंत्यसंस्कारासाठी घरी नेत असताना नातेवाईकांना कळले की बाबा घरी परतले आहे. हे ऐकून क्षणभर कोणालाही समजेनासे झाले. गावातील साईबाबा मंदिराकडून चालत येणारे बाबा दिसताच सर्वजण सुन्न झाले. एकीकडे शोकमय वातावरण असावे ओघळत होती आणि दुसरीकडे जिवंतपणी परतलेले बाबा पाहून कुटुंबियांच्या आनंदाश्रूंना वाट फुटली. या अनपेक्षित घटनेमुळे पाळंदी गावात एकच खळबळ उडाली असून ओळख पटवताना अधिक दक्षता घेण्याची गरज अधोरेखित झाली आहे. दरम्यान प्रत्यक्षात रेल्वेखाली मृत झालेल्या व्यक्तीची ओळख अद्यापही पटलेली नाही. या संपूर्ण प्रकरणात रघुनाथ खैरनार यांचा मृतदेह समजून ओळख पटविण्यामागचे कारणही तेवढेच होते धक्कादायक. रेल्वे स्थानकावर आढळलेल्या छिन्न विच्छिन्न मृतदेहाची देहयष्टी, शरीर, चेहरा अगदी रघुनाथ खैरनार यांच्यासारखाच होता. अंगात घातलेले कपडे, पायातील चप्पल, अगदी अंगावर गोंदवलेले देखील सारखेच असल्यामुळे रघुनाथ खैरनार यांच्या कुटुंबियांचा सुद्धा गैरसमज झाला. रघुनाथ खैरनार यांची मानसिक स्थिती ठीक नसल्यामुळे ते अनेकदा अशाच पद्धतीने घरातून निघून जातात, हे देखील त्यांना मृत समजण्याचे एक मुख्य कारण ठरले आहे. परंतु रघुनाथ खैरनार हे घरी परत असल्या आल्यानंतर सर्वांचा आनंद गगनात मावेनासा झाला आहे. C N I Maharashtra न्यूजसाठी उपसंपादक दीपक गटरे, पाचोरा, जळगाव.
सिव्हिल हॉस्पिटलमधून आणला काय घटनास्थळाहून आणला जिथून तो मृतदेह दुसरा?
नाही, डायरेक्ट तिथून अं, सरकार दवाखान्यात गेला सिव्हिलला.
सिव्हिलला दिला. हम्म, हम्म.
मग तिथून डायरेक्ट घरी तर काही आणलाच नव्हता. तिथून म्हणजे आणणारच होते, तोपर्यंत हे घरी येऊन गेले.
हम्म.
मग ते तिकडचं तिकडं काय निपटलं त्यांनी आमच्या घरच्यांना काय.
हम्म. बरोबर. पण ताई, ते सुखरूप परत आले, आता तुमची काय प्रतिक्रिया आहे?
नाही, खरंच आनंद होतोय आम्हाला बी ते आले परत म्हणून.
आनंद तर.
हा?
खरंच आनंद पण होतोय.
तसं ते वाईट पण वाटलं होतं आम्हाला की आम्ही पण मी पण पुण्यावरनं आलो होतो अचानकच, जसं माहिती पडलं तसं, कारण फोटोमध्ये चेहरा सेमच वाटत होता.
हम्म, हम्म.
तर तसंच मी ताबडतोब निघालो तिकडनं.
बरोबर.
पण त्याच्यात आम्ही जळगावला उतरलो, तेवढ्यात फोन आला की पप्पा नाही येत म्हणून, ते पप्पा घरी आले.
हम्म, हम्म.
मग तेव्हा आनंद पण झाला, पण ते मिसमॅच झालं होतं बस.
बरोबर. पण इथे तर अगदी अंत्यसंस्कारची पूर्ण तयारी.
हा, पूर्ण तयारीच झाली होती.
पूर्ण तयारी झालेली होती, पूर्ण तयारी झालेली होती, कारण सेमच होतं ना, कारण जे मामान ते होते त्यांनी पण बघितलं की रघुनाथच आहेत म्हणून.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
आम्हाला फोटो पण आले, आम्हाला फोटोवरून पण सर्व कन्फर्मच झालं होतं.
फोटो पण बघितला आम्ही आणि कपडे वगैरे पण सेमच होते. त्यांनी टी शर्ट जे घातलं होतं तेच होतं, पॅन्ट पण तेच होती, चप्पल बी तीच होती.
हम्म,
फक्त एवढं झालं की त्यांच्याजवळ मोबाईल होता, यांच्याजवळ नाही होता, पप्पांजवळ मोबाईल वगैरे नाही होता.
हम्म, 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 हम्म,
मग ते पोलिसांनी केलेलं पाहिजे पाहिजे होतं ना की तो मोबाईल कोणाचा आहे काय आहे, ते पण नाही झालेलं.
हम्म, हम्म.
पण पप्पा
आणि तो जो दुसरा मृतदेह तो कुठे सापडला होता पोलिसांना?
ते इथं जवळपासच सापडला होता.
जवळपासच झाला होता, साईबाबा मंदिराचा पुढं.
बरं बरं.
हां,
बरं.
नाव
तुमचं नाव काय झालं?
माझं अजय खैरनार,
कोण आहे?
हे ताईंचं नाव?
मी मुलगा आहे त्यांचा. हो, हे आईन ते.
बरं, ताईंचं नाव काय?
सुनीता रघुनाथ खैर.
अहमदाबाद गेले होते, पण इकडे घरी काय झालं मग?
मला म म मरून गेला मी, मरून गेला मरून.
हा, मग कसं काय आले तुम्ही परत?
आला नाही गाडीमध्ये बसून, गाडीमध्ये बसून.
हम्म? मी इथे पाहिलं तर लोक रडारड करत होते.
पुन्हा सर लवकर गाडी लवकर
हा, लोकांनी चूक केलं का बरोबर केलं?
चूक केलं
मग तुम्ही सांगितलं नव्हतं का का अहमदाबाद चालले तर?
नाही सांगितलं नाही.
मग सांगायला पाहिजे ना, घरचे लोक चिंता लागते ना त्यांना.
काय संबंध त्यांचा, काय संबंध नाही चिंता लागेल, काय लागत नाही,
चिंता लागत नाही तुम्हाला? वाटतं त्यांना चिंता आहे पण तुमची नाही.
काही चिंता नाही, नाही काही चिंता नाही.
आता परत आल्यानंतर काय म्हणणं आहे घरच्यांचं तुमच्या?
घराचं घरी राहतो आरामशीर, घरी राहतो आरामशीर, कामच नाही आपल्याला.
हा, घरी राहता. बरं, काम येत नाही का तुम्हाला?
अहमदाबाद का गेले होते आणि
फिरा
काय काय फिरले?
पण
भाऊ भाऊ
पण इकडे सगळ्या लोकांना असं वाटत होतं की ते तुम्ही गेले.
नाही नाही नाही.
हा, सगळं गाव गोळा झालं होतं इथे.
माझ्यासाठी जमा झाले रानचे पुढचे
हा,
जमा झाले बट्टे
काय नाव आहे बाबा आपलं?
रघुनाथ वामन करणार.
आता तुमची प्रतिक्रिया काय बाबा हे सगळ्या लोकांचं?
मरायची आता, मरायची मरायची.
हा,
तिथं तर अंत्यसंस्काराची तयारी करण्यात आली होती तुमची. अचानक धक्का दिला तुम्ही.
अचानक मारलं मला बाहेर,
तुम्हाला बोलवलं होतं कोणी का आले तुम्ही अचानक?
अचानक आला मी.
किती दिवस नव्हते तुम्ही घरी?
तीन दिवस.
सांगून जायला पाहिजे ना बाबा, का नाही?
काय संबंध नाही सांगायचा, काय संबंध नाही.
नाही.
अ, ताई, काय सांगाल, आपले पती बाहेर गावाला गेल्याचं ते सांगतायत आणि अचानक ते गेल्याचं कसं कळलं तुम्हाला आणि ते एक्सपायर झाले, तुम्ही इथे अंत्यसंस्काराची तयारी केली, असं का झालं सगळं?
ते दोन दिवस झाले सुरतला गेलेले होते.
हं.
मग तिकडनं आल्यावर आई असं झालं, मग आम्ही बघायला गेलो तिकडे तर त्यांना म्हणजे त्यांचा सारखा चेहरा असल्यावर आम्हाला असं वाटलं की तेच आहेत बुवा, कारण की त्यांचे येण्याचा घात पण तोच झाला आणि त्या माणसाचा पण तेच झाला, म्हणून आम्ही कन्फर्म झाले की त्यांचा चेहरा एक त्यांच्यासारखाच होता म्हणून.
पण मग ते वारले हे कसं निरोप मिळाला तुम्हाला ते ते दुसरं?
ते त्या गेटवाल्यांना फोन लावला होता ना की बा तुमचा माणूस कुठे गेला आहे का गावाला, कारण की ते सांगत होते ना तिथं जाता जात होते तर, म्हणून मग आम्ही तिथं बघायला गेले आमचे घरचे लोक, तर चेहरावरूनच कन्फर्म झालं की तेच आहेत बुवा असं म्हणून.
हं. हं, हं. मग तुम्ही काही तक्रार वगैरे केली होती का पोलिसात ते
नाही नाही, काहीच नाही.
नाही नाही,
हरवल्याची तक्रार?
त्यांची ज म्हणजे जातच होते ते, त्यांचं धड दिमागमध्ये आहे, पहिल्यापासून जातच आहेत ते,
ते पहिल्यापासूनच जात होते, त्यांना ती सवय आहे
हं, हं.
त्यांना सवयच आहे ती तशी.
पहिल्यापासून.
नाही, ते झालं, पण मग अ, हे डायरेक्ट ते एक्सपायर झाले हे कसं कळलं तुम्हाला की बाबा ते?
हम्म.
एक्सपायर झाले असं की बुवा ते आता सुरतहून आले तिकडनं, मग ती जी गाडी होती त्याच्यावर बा आम्हाला तिकडनं फोन आला की माझे अण्णा तिकडं आले का, मग आम्ही म्हटलं की घरी तर काही आलेले नाही.
हं, हं. हं. हं.
मग सकाळी आम्हाला असं डायरेक्ट त्यांचा मृतदेह दिसला, मग आम्हाला फोन आला की बुवा तुमचा तो घरचा माणूस आहे का घरी, म्हटलं नाही.
हं, हं. हं.
मग तुम्ही तिथून आला ना रेल्वेमधून,
मग फोन कोणाचा आला तुम्हाला? रेल्वे रेल्वे
रेल्वेमधून हा.
हां रेल्वे गेटवरून फोन आला, कारण की माझे नंदुई तिथंच राहतात ना,
बरोबर बरोबर.
तिथंच असतात.
तर त्यांना आला तो फोन, मग ते गेले तिथं बघायला.
हं, हं. बर.
मग ते गेले तर त्यांना ते चेहरा बघूनच असं वाटलं की हे तेच आहेत बुवा म्हणून असं.
हं, हं, हं.
बरं, कपडेही सारखे असल्यामुळे पण गोंधळ झाला का?
हा, कपडेही सारखे होते आणि त्यांच्या हातावर जे गोंदलेलं होतं ते पण सारखंच होतं.
हां, कपडे बी सारखेच होते आणि हे चप्पल पण सारखी, म्हणजे सर्व सारखं सारखंच होतं, चेहरा पण सारखाच होता.
हा.